नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटकर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, महसूल विभागाने एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे की ज्या निर्णयाने शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाचा आणि त्यांचा माल शेतातून बाजारपेठेपर्यंत पोहोचवायला मदत होईल. आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये बरेच शेतकऱ्यांचे वाद हे रस्त्यामुळे होत असतात. हे ज्यावेळेस शासनाच्या लक्षात आलं त्यावेळेस शासनाने यासंबंधी काहीतरी ठोस असा पर्याय करण्याचं ठरवलं आणि त्याचाच एक भाग म्हणून बघा आता एक महसूल पंधरवाडा, महसूल सेवा पंधरवाडा म्हणून आता एक त्यांनी आणलेला आहे आणि त्यासंबंधी बघा सतरा सप्टेंबरपासून त्याची एक मोहीम चालू होणार आहे, ती दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. आता आपण पाहिलं तर एक सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील तहसीलदार मॅडम आहे शिल्पा ठोकळे मॅडम, त्यांनी काल एक प्रेस घेऊन अतिशय महत्त्वाचा यासंबंधी असे अपडेट दिलेला आहे. बघा त्यांच्या अपडेटनुसार आपण पाहूया की त्यांनी असं सांगितलं की सतरा सप्टेंबरपासून महसूल सेवा पंधरवाडा हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे आणि तो कार्यक्रम एक तीन टप्प्यामध्ये असणार आहे. हा कार्यक्रम आता पहिला टप्पा त्याचा कुठला असणार आहे तर बघा याच्यामध्ये शेतरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील किंवा गावातील इतर प्रकारचे जे छोटे छोटे रस्ते असतील, कोणी रस्ते अडवले असतील किंवा त्यासाठी रस्ते मोकळे करायचे असतील, शिवरस्ते असतील, तर हे सर्व रस्ते मोकळे करून त्या रस्त्यांना एक क्रमांक दिला जाणार आहे आणि त्या संबंधित पहिल्या टप्प्यामध्ये हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. आणि त्यासाठी बघा पोलीस पाटील असेल, तलाठी असेल, सर्कल असेल, कोतवाल असेल आणि भूकर मापक यांनी काय करायचं ते गावामध्ये शिवार फेरी आयोजित करायची आहे आणि त्या शिवार फेरी आयोजित केल्यानंतर गावामधील असे कुठले कुठले रस्ते आहेत त्याची सर्व नोंद घ्यायची आहे गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि त्याची नोंद घेतल्यानंतर नंतर एक सतरा सप्टेंबरला ग्रामसभा आयोजित करायची आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये जे काय लोकांचं म्हणणं असेल ते सर्व रस्त्याची चर्चा करायची आहे आणि त्याच्यामधून जे रस्ते सहमतीने सोडवता येतील त्याची सोडवणूक तिथेच करून त्या रस्त्याला क्रमांक द्यायचा आहे आणि जे रस्ते रस्त्यासाठी एक काहीतरी लढा द्यावा लागेल तर असे रस्ते निवडून त्यासंबंधी सुद्धा काहीतरी ठोस पर्याय काढला जाईल. तर अशा प्रकारचा हा पहिला टप्पा असणार आहे. त्यानंतर बघा दुसरा टप्पा हा असणार आहे की घरकुलांसाठी. आता बरेच घरकुलं मंजूर झालेले आहे आणि सर्वांसाठी घरे ही एक शासनाचा चांगला उपक्रम आहे. त्यासाठी सुद्धा जे काही ज्यांचे प्रश्न असतील किंवा ज्यांना कोणाला काय अडचण असेल तर त्यासाठी सुद्धा करमाळा तहसील कार्यालय शंभर टक्के सहकार्य करणार आहे असं सुद्धा तहसीलदार मॅडम यांनी सांगितलं. कारण शेवटी त्यांनी असंही म्हटलं की शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, हे प्रशासन शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे असंही त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि त्यानंतर तिसरा टप्पा हा आहे की नाविन्यपूर्ण योजनेचा टप्पा असणार आहे. तर याच्यामध्ये काय आहे, सात बाराची जी जिवंत मोहीम आहे ती राबवली जाणार आहे. तसेच याच्यामध्ये जे काय शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, तसेच तीन महिन्याच्या आत तक्रार जर नोंदवली तर तीन महिन्याच्या आत त्या तक्रारीचा निपटारा सुद्धा झाला पाहिजे. अशा विविध ज्या काही योजना असतील, जे काही प्रश्न असतील ते प्रश्न या मोहिमेमध्ये सोडवले जाणार आहेत. आणि याचं आणि त्यांनी पुढे असंही सांगितलं की याच्यामधून आम्ही एक असं दोन ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये असं एक गाव निवडणार आहोत की ज्या गावामध्ये आयुष्यमान भारत कार्डचं सर्व वाटप झालेलं आहे, तसेच इतर शेतीच्या नोंदी सर्व राबवलेल्या आहेत, तसेच इतर ज्या काही सर्व संपन्न असं गाव आहे, शेतरस्त्याचा सर्व प्रश्न सुटलेले आहेत किंवा सर्व दाखले त्यांचे वाटप झालेले आहेत. तर असं परिपूर्ण असं एखादं गाव आम्ही दोन तारखेच्या मीटिंगमध्ये निवडलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की जे शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, पाणंद रस्त्याचे प्रश्न असतील तर त्यांनी या मोहिमेमध्ये आपले सर्व प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे बघा, एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा याला प्रतिसाद देणं तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद.